एकजुटीचा आकृती बंद रद्द झालाच पाहिजे. महिलांना रात्रपाळी सक्ती, झोपायची सक्ती. कर्मचारी एकजुटीचा, चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेचा. कोण म्हणतात देणार नाही? कोण म्हणतात देणार नाही? दीर्घ सुट्टी रद्द करा, रद्द करा. आकृती बंद आकृती बंद रद्द झालाच पाहिजे. झोपण्याची सक्ती बंद झालीच पाहिजे. हम सब. महाराष्ट्र राज्य आश्रमशाळा चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना यांच्या वतीने दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी नाशिकला मोर्चाचे आंदोलन करण्यात आले होते आयोजन. त्या ठिकाणी नऊ तारखेपासून काम बंद आंदोलन करण्यात येईल अशा आशयाचे निवेदन माननीय आयुक्तांना सादर करण्यात आले होते. परंतु आमच्या अकरा मागण्यांपैकी एकही मागणी अद्यापपर्यंत निर्णय न झाल्याने आजपासून नऊ ऑगस्टपासून आम्ही नंदुरबार प्रकल्पातील सर्व शाळांवरील कर्मचारी काम बंद आंदोलनामध्ये सहभागी होत आहोत. त्या ठिकाणी किमान आज दीडशे कर्मचारी उपस्थित आहे व सर्व कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारलेले आहे. त्या महत्त्वाच्या मागण्यांमध्ये शासनाने जो अन्यायकारक आकृती बंद लागू केलेला आहे तो रद्द केला पाहिजे. स्वयंपाकी स्त्रियांना मुलींकडे झोपण्याची जी सक्ती केली जाते ती बंद केली पाहिजे. तसेच आदिवासी समाजातील नंदुरबारमधील नंदुरबार जिल्ह्यातीलच बरेचसे रोजंदारी कर्मचारी ज्यांना आज बेरोजगारीची कुऱ्हाड त्यांच्या कुटुंबावर कोसळली आहे त्यांना पुनश्च कामावर घेतलं पाहिजे. अशा एकूण किमान अकरा ते बारा मागण्या करण्यात आलेल्या आहेत.
निमित्ताने मी जेव्हा याला गेलेलो होतो ए टी सी ऑफिसला, तुमचे अ, संघटनेचे अध्यक्ष कॉम्रेड किसन गुजर साहेब पण आलेले होते. ए टी सी साहेबांसमोर ह्या सगळ्या गोष्टींचा उहापोह पण झाला. काल डेप्युटी कमिशनर अहिरराव मॅडम यांना पण मी सांगितलं की अशी अशी परिस्थिती आहे. तर माझं तुम्हाला सगळ्यांना आवाहन आहे की अ, होईल, हळूहळू सॉल्व्ह होईल सगळं, परंतु कसं आहे ना, आपलेच विद्यार्थी आहेत आणि त्यांना असं तुम्ही वेठीस धरणं योग्य नाही असं मला वाटतं.
या मॅडम.
आपण पालक आहोत त्यांचे आणि होतील ना हळूहळू सगळे हे होणार आहे. तुम कोणावरच अन्याय होणार नाही. इवन काल अ, जळगावला वर्कशॉप झालं, तिथे माननीय आदिवासी विकास मंत्र्यांनी देखील सांगितलं एक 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 प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, थोडा वेळ लागेल. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपला प्रकल्प सोडला तर बाकीच ठिकाणी सगळं सुरळीत सुरू आहे. मग तुमच्या आंदोलनाचा फायदा काय?
नाही नाही साहेब, प्रकल्प म्हणजे फक्त नंदुरबार प्रकल्प नाही, आता.
ते आपलं जे सेंट्रल किसन सेवन आहे, पाचच प्रकल्प आहे, पंचवीस प्रकल्पाला नाही येत.
हा.
तिथे कर्मचारी आहेत, पण ज्या सेंट्रल किचनच्या ठिकाणी आहे ना, कर्मचारी कमी दिले गेले.
हो ना, आम्ही तशी पण मागणी केलेली आहे.
हां, आणि ह्या आपण
इव्हन आपण जुन्या आकृतीबंधानुसारच हे करत होतो, परंतु थोडे ऑडिटचे पण मुद्दे आले आणि व- शासनाकडूनच असं हे केलं की तुम्ही सुधारित आकृतीबंधानुसार हे करा.
हो.